नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे करंजी पूलचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते आपले सर्वांचे लाडके म्हणजे आपले राजाचे बैलाचे मालक आपल्या समवेत आहेत बाबा. बाबा, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. आज खरं एक प्रकारे आनंदाचं वातावरण आहे म्हणावं लागेल. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आनंदाच आहे की सर्वांनाच झालाय आनंद.
बर
काय ते काय राजाप्रेमी म्हणा, सर्वच आहे ती माणसं, सर्वच माणसाने आरडून आनंद व्यक्त केला.
बर, कशा पद्धतीने जोडी ही पाहिली? मला वाटते ही जोडी अजून पहिल्यांदा यापूर्वीच्या एका मैदानामध्ये पळालेली. काय सांगाल,
दोन मैदानात पळालो या, वडके आणि पिंगळीपाशी एक मैदान झालं होतं, या दोन मैदानात पळालो.
कुठल्या कुठल्या मैदानात पळाली? बर, कशा पद्धतीने पळालेली?
चांगली पळाली होती, चांगली पळाली.
चांगली पळाली. त्यावेळेस गुलाल घेतलेला गाडी.
हा गुलाल घेतला होता.
बर, आजचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं? म्हणजे हा पायरा वगैरे सर्व बाबू शेठ बघतात, पण कसं झालेलं नियोजन आजचं काय सांग?
कसं आहे, त्यांना बी त्या दिवशी गाडी त्यांची बी मरली तर त्यामुळे पायऱ्या झाला ना.
बर, कुठे? पेडगाव.
पेडगावात आपली मरली, त्यांची मरली.
बर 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 बर.
मला म्हटले चला हाणूया एक मैदान, चालतंय म्हणले. काय करायचंय बाबा म्हणला चला हाणूया.
पण कॉकटेल पण बऱ्याचशा हालकीतून आलेला आहे. आता सध्या तो मध्ये आजारी होता, त्यातून त्यावर मात करून त्यानं कसं स्पीड दाखवलं आज?
आज चांगलं दाखवलं, चांगलं साथ दिल्या त्यानं राजाला चांगलं.
चांगलं दाखवलं. आणि राजाला काय खायला घातलेलं आज? कारण काय आज वेगळ्याच एका स्पीड मध्ये.
काय सुद्धा खाल्लं नाही त्यानं, ते वैरण तशी पडली बघा. पुन्हा खाद्य सकाळी खाल्लं नाही, पाणी प्यायला नाही, काय सुद्धा नाही आज.
हा, तरी आज एवढं स्पीड दाखवलं, खतरनाक.
हो, आज उपाशी राहिला नाही तर कायम आम्ही चारून आणतो.
हा,
आज सगळं खाल्लं बी नाही खाद्य.
तरी बाबा तुम्ही मला म्हणाले की लांबचं मैदान असलं की तुम्ही जास्त करून जात नाही मैदानामध्ये, पण आज तुम्ही इतक्या लांब आला, जवळपास नाही म्हटलं तुम्ही 100 ते 125 किलोमीटर, 140 किलोमीटर.
140 किलोमीटर
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नाही आलो, काय मैदान बी आता जवळ नाही कुठं.
हा
मग पोर म्हणले नाही एकदाशी पळवून येऊयाच, लांब मग त्याला मग गॅप राहतोय लय, म्हणून आलो आम्ही आज.
हा, जल्लोष काय होता? जे सर्व मंडळी आहेत तुमचे, काय मित्र परिवार वगैरे काय विषय होता काय?
काय काय नाही हाय आपलं
आज जरा तुम्ही जरा कमी ही दिसताय म्हणजे दरवेळेस.
कसं आहे, खुश होयाचे सर्वच खुश होते ते, मग त्याला काय आपण बी त्यात खुश समाधानी आहोत.
हा, बर बर. तरी आजच्या विजयाचं श्रेय सनी ड्रायव्हरला पण तेवढंच जातं, फायनलला जे होते. काय सांगाल म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कारण त्यांनी बी एकदा गेल्या वर्षी राजाची गाडी आणली होती त्याने, त्याला मला वाटतं वर्ष होऊन गेलं त्या गोष्टीला.
बर बर. बाबा, तुम्हाला काय कळालं की जरा फायनलला गाड्या सुटायला उशीर लागलेला, आपला राजाचा साथीदार म्हणजे हरण्या, काय काय झालं एकदातले त्या गाडीला?
आईला काय झालं कोणाला ते बैल काय झालं त्याला एकाएकीच काय झालं ते काय कळलं नाही मला.
हा, बर बर बर. म्हणजे
आपला चांगला बैल पळाला नाही फायनलला.
हा, तरी पण लय स्पीड लागलेलं त्या गाडीला पण, म्हणजे गटाला आणि सेमीला काय सांगाल?
होय होय, चांगलं स्पीड लागलं, चांगलं लागलं.
चांगलं स्पीड लागलेलं.
आता काय पुढचं काय, आता पेडगावचं मैदान आहे, गावच्या शेजारचं एक मोठं मैदान आहे 3 तारखेचं, 2 तारखेचं, आपलं कुठलं?
दोन. कलेढोणचं.
कलेढोणचं मैदान. काय तयारी कशा पद्धतीने आहे काय?
तयारी आता आपण काय तयारी करतो बघ, तुम्हाला समजा माहितीच आहे, काय नसती तयारी आपली.
हा, काहीच नाही काय.
सोडायचा भरायचा टेम्पो जायचं फायनलला, काय करायचं?
बर बर. बाबा चालतंय, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी आणि भविष्यामध्ये आम्हाला ही जोडी पाहायला मिळेल काय?
मिळेल की, 100% मिळणार.
100%. आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हेच हास्य कायम ठेवा. आणि राजा म्हणजे इज्जतीचा सवाल असतोय ना, त्यावेळेस तुमचं नाव कधीच खाली पाडून देत नाही. मी बरेच वेळा बघितले. काय सांगाल बाबा, म्हणजे मनापासून तुमची इच्छा असते ना एक नंबर आज आपला झाला पाहिजे, तेव्हा नाराज कधी करत नाही. काय सांगाल?
नाही करत नाराज तो.
काय म्हणजे काय वेळ कानात काय सांगता का काय त्याचे?
काय आता कानात काय सांगायचं, आपली एक इच्छा त्याला कळते.
हा, तेवढं म्हणजे लहानपणीपासून घरच्या गाईचं कोण असल्यामुळे,
घरच्या गायचा आपला घरचा आहे, कायम आपल्या संघाचा असल्यागत आहे ना तो.
हा, त्यामुळे ते तेवढं.
ते समजून जातोय की बाबा मालकाला काय पाहिजे.
बर बर.